आणखी सांगतो. मार्कंडेय ऋषींनी तपश्चर्या केली, पूजनच केलं कुणाचं? शंकराचं, पण भयवृत्तीने केलं. भगवान शंकराच्याच आशीर्वादानं मृकंडेय ऋषीचे आई वडील मृकंडू नावाचे ऋषी आणि मरुद माता त्यांची आई, या दोघांनाही भगवान शंकराच्याच कृपेनं मूल झालं. मूलबाळ नव्हतं, पूजन तपश्चर्या केले, शंकर प्रसन्न झाले आणि म्हटले मुलाचे दोन प्रकार असतात, एक सुपुत्र आणि दुसरा कुपुत्र. कुपुत्र पाहिजे असेल तर शंभर वर्षाचं आयुष्य, पण तुम्हाला त्रास देईन, आणि सुपुत्र पाहिजे असेल तर फक्त सोळा वर्षाचं आयुष्य असेल, पण तुम्हाला आनंद देईन. कसा मुलगा पाहिजे सांगा. आई वडिलांनी सांगितलं सुपुत्र पाहिजे, चांगला मुलगा द्या. आशीर्वाद दिला. मार्कंडेय ऋषी जन्माला आले. लहानपणापासूनच महाराज दान करणं, भगवान शंकराचं पूजन करणं, नमस्कार करणं, असं भजन करायचे, परमार्थ करायचे, संस्कारिक वृत्ती. कारण माहिती होतं वडिलांना, एका बाजूने आनंद आहे मुलगा झाला, आणि एका बाजूने माहिती आहे सोळाच वर्षाचं आयुष्य आहे. साधू ऋषीमुनींना काही विचारलं काय करावं, काय नाही म्हटले महाराज एक काम करा, देवाचं म्हणणं आहे तर खरं होणार आहे, आम्ही त्याला कोण टाळणार आहे, एकच काम करा, कोणी ऋषी मुनी संत महात्मे साधू आले की त्यांना नमस्कार करायला सांगा जा पोराला. लक्षात घ्या. आणि मग कोणीही रस्त्याने जाऊ लागलं की हे संत आहेत असं समजून त्यांना नमस्कार करावा. न जाणो खरे संत कसे ओळखू येतील आपल्याला, मग सगळ्यांना संत समजून ते नमस्कार करायचे. कोणी महात्मा ऋषी आला की नमो नमः, नमस्कार नमस्कार, मार्कंडेय ऋषी नमस्कार करावा. एकदा सप्त ऋषी आले महाराज, सप्त ऋषीच आले, त्यांना नमस्कार केला, आशीर्वाद दिला, चिरंजीवी भव. आणि मग वडील रडू लागले मार्कंडेय ऋषीचे, म्हणे महाराज तुम्ही जो आशीर्वाद दिला ना या बाळाला, याला फक्त सोळा वर्षाचं आयुष्य सांगितलंय आणि तुम्ही तर चिरंजीवी आशीर्वाद दिला, आता कोणाचं खरं? आणि मग सप्त ऋषी म्हटले एक काम करा, ह्यो मुलगा मला देऊन टाका म्हटले, मी करतो काय करायचंय ते. ते सप्त ऋषींनी त्या मुलाला घेतलं, ब्रह्मदेवाकडे गेले. सोळा वर्षे समाप्त होत आलेले होते, एकच दिवस शिल्लक राहिला होता. ब्रह्मदेवाकडे गेले, सप्त ऋषींनी ब्रह्मदेवाला वंदन केलं, चिरंजीवी भवा. आता सप्त ऋषी चिरंजीवीच आहे. आणि याला सांगितलं पुढं हो पुढं हो, नमस्कार कर महादेव आपल्या ह्यांना, ब्रह्मदेवाला. लहान मुलगा पुढं मार्कंडे पुढं झाले, आशीर्वाद दिला, चिरंजीवी भव. आता सप्तर्षी म्हणले आपलं काम झालं, संकटातून आपण मोकळे झालो, आता मरू जगू काय हो, पण आपल्यावर तर बोल येणार नाही. आम्हाला कोणी म्हटलं तुमचं बोलणं खोटं झालं तर आम्ही काय म्हणू?
ब्रह्मदेवानं आशीर्वाद दिला तर आमचं काय धरून बसलात? मग ब्रह्मदेवाला म्हटले, सप्तर्षी याला सोळा वर्षाचं आयुष्य सांगितलं, एकच दिवस बाकी आहे आणि तुम्ही चिरंजीवी म्हणतात, काय करायचं? तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणे सगळी कथा अशी अशी सांगितलं. ब्रह्मदेवानं मुलाला घेतलं महाराज. ते म्हणले मी टाळू शकत नाही, मी विधाता असलो तरी महादेवाकडं, कारण काळाचे महाकाळ कोण आहेत? महाकाल आहेत ना ते. सोळा वर्षात काळ येणार आहे, पण त्या अगोदरच त्याला घेऊन गेले कुठं? महाकालाकडं. सप्तऋषींनी वंदन केलं, ब्रह्मदेवाने वंदन केलं, चिरंजीवी भव आशीर्वाद दिला महादेवाने आणि लहान मुलाला पुढं केलं, चिरंजीवी भव, प्रेमाने आशीर्वाद दिला. आणि मग ब्रह्मदेव हसायला लागले, सप्तऋषी हसायला लागले, म्हणे देवा तुमचा आशीर्वाद खरा होणार का, का तुमचं म्हणणंच खोटं होणार? कारण तुम्हीच सांगितले सोळा वर्षाची आयु आयु आहे याला, आणि आता तुम्हीच म्हणताय की चिरंजीवी भव, कोणतं खरं? मग भगवान शंकराने महाराज आशीर्वाद दिला आणि सांगितलं, तो मृत्यू काळ असला तरी मी महाकाळ आहे म्हटले, काय नाही, फक्त माझं पूजन करीत राहा. आणि भगवान शंकराच्या पिंडीच्या जवळ बसलेत त्या दिवशी. काळ तो दिवस संपायच्या वेळेला आला, असं पिंडीला कवटाळून बसलेत मार्कंडेय ऋषी. यम त्या ठिकाणी आला स्वतः, आणि यमाने त्या ठिकाणी असा पाश टाकला आपला मार्कंडेय ऋषीला खेचण्यासाठी. पाश टाकल्याबरोबर महाराज भगवान शंकर त्या ठिकाणी प्रगट झाले, त्याचा पाश नष्ट दष्ट करून टाकला, प्रगट झाले. विसरलास का म्हणले तू, तो मृत्यू आहेस काळ, पण मी महाकाल आहे. याला आशीर्वाद जरी मी दिला असला सोळा वर्षाचं आयुष्य म्हणून, तरी याला आता चिरंजीव करण्याचं सुद्धा काय म्हटले, माझ्याकडे जबाबदारी आहे. यायचं नाही म्हणले परत याच्याकडं. नाही पण देवा तुमचं म्हणणं मग खोटं होईल ना, मागं दिलेला आशीर्वाद. महादेव म्हटले त्याला जर आशीर्वाद देणारा मी आहे, तर त्याची आयु गणना करणारा तू कोण, आणि तुझं गणित तू कुठं लावायला लागलास म्हटले. तुझं गणित आयुष्याचं इथं लावायचं नाही म्हटले माझ्याकडं. याचे सोळा वर्ष म्हणजे माझे सोळा वर्ष असं समज. समजलं का? माझ्या आयुष्याच्या कालगणनेनुसार या मुलाला सोळा वर्षाचं आयुष्य दिलंय म्हटले मी. महाराज शंकराचं आयुष्य माहितीये? हे चार युग एक हजार वेळा गेल्याच्या नंतर ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. लक्षात येत आहे? चार युग, कलयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, सत्ययुग, हे चार युग एक हजार वेळा पलटल्याच्या गेल्याच्या नंतर ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आणि असे बारा ब्रह्मदेव भगवान शंकराच्या एका दिवसामध्ये होतात. भगवान शंकराच्या एका दिवसामध्ये असे बारा ब्रह्मदेव होऊन जातात. काळ म्हटला आता मी किती होऊन जातोय काय माहिती. भगवान शंकराने सांगितलं म्हणे माझे मी दिलेले सोळा वर्ष मोजायचे, मनुष्याचे मृत्यू लोकातले सोळा वर्ष मोजायचे नाही. म्हणून मार्कंडेय चिरंजीवी आहे. विठ्ठल विठ्ठल.